नमस्कार मंडळी, Youth मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बुलढाणा जिल्ह्यातील 7 मतदारसंघामध्ये निवडून आलेले उमेदवार. सर्वात आधी मेहकर मतदारसंघ. मेहकर मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात विरुद्ध शिंदे गटाचे संजय रायमुलकर अशी लढत होती. यामध्ये सिद्धार्थ खरात ठाकरे गटातही विजयी झालेले आहेत. दुसरा मतदारसंघ आहे सिंदखेड राजा मतदारसंघ. यामध्ये अजितदादा गटाचे मनोज कायंदे विरुद्ध शरद पवार गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे अशी लढत होती. यामध्ये अजितदादा गटाचे मनोज कायंदे हे विजयी झालेले आहेत. तिसरा मतदारसंघ येते बुलढाणा मतदारसंघ. बुलढाणा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे संजय गायकवाड विरुद्ध ठाकरे गटाचे जयश्री शेळके अशी लढत होती. यामध्ये शिंदे गटाचे संजय गायकवाड हे विजयी झालेले आहेत. चौथा मतदारसंघ आहे मलकापूर मतदारसंघ. यामध्ये भाजपचे चैनसुख संचेती विरुद्ध काँग्रेसचे राजेश शेकडे अशी लढत होती. यामध्ये भाजपचे चैनसुख संचेती विजयी झालेले आहेत. पाचवा मतदारसंघ आहे खामगाव मतदारसंघ. यामध्ये भाजपचे आकाश फुंडकर विरुद्ध काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा अशी लढत होती. यामध्ये आकाश फुंडकर हे विजयी झालेले आहेत. सहावा मतदारसंघ आहे जळगाव मतदारसंघ. यामध्ये भाजपचे संजय कुटे विरुद्ध डॉक्टर स्वाती वाकेकर काँग्रेसच्या अशी लढत होती. यामध्ये डॉक्टर संजय कुटे यांचा विजय झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.